गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती, नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधीं कुरु. यामध्ये वर्णन केलेलं तिसऱ्या क्रमांकाची ही महानदी भारतातली, तीच ही गोदावरी माता. तिचं हे भव्य दिव्य दर्शन पावसाळ्यामध्ये, विराट रूप, विक्राळ रूप, समुद्राच्या अगदी जवळ, राजमुंद्रीच्या जवळ आता आपण आहोत. आणि गोदावरी मैयाचं भव्य पात्र, नर्मदा मैयाचं भरूच जवळचं जे पात्र आहे त्याची आठवण करून देणारं हे रूप आहे. अतिशय सुंदर, अतिशय भव्य दिव्य, अतिशय अद्भुत. आणि त्या पात्रामध्ये तयार झालेलं हे एक वाळूचं बेट आहे. नावा काठाला लागलेल्या आहेत, कोळ्यांची घरं आहेत.